गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज सकाळ सकाळ शूट केलेला आहे. तर बघा आमचा चळमुंगळा नुसता गाडी उचढण खाली उतरण, इकडून पळण तिकडून पळण, असंच असतं दिवसभर. सकाळ सकाळ तर कामं बाजूला सोडायची, त्याच्यात पाठीमागं पळायचं, गाडी उचढण इकडून चढण, बघा खाली उतरण, पडायची वगैरे काहीच भीती नसते लेकरांना. आणि बघा आता सिद्धी खुर्ची बसली होती तर बाहेर गेली फक्त, तर लगेच गाडीतून वरून उतरला लगेच खुर्ची.
दिदे ये ग बसायला खुर्ची.
असं दोघांची भांडणं बघा कशी, अजिबात बसून देणार नाही, सगळं काही लागतं त्यालाच लागतं. आणि सिद्धी एक तर हट्टी आहे आणि तिला धनुर्वाताचं इंजेक्शन मारलेलं होतं काल शाळेमध्ये, तिचा पाय दुखत होता, त्यामुळे ती अजून चिडचिड करीत होती.
तुझी खुर्ची का?
तर चला आज मी तुम्हाला मस्त अशी पनीरची भाजी बनवून दाखवते. बनवायची होती मला वेगळ्या पद्धतीने आणि बनवली एक पद्धतीने, कारण पियुष दिल तशी नकोच होती. मला बनवायची होती पनीरची भुर्जी आणि त्यानंतर नाही मी पनीर किसायला घेतलं तर अजिबात नकोच होतं, त्यांना फोडी आवडतात असे काप केलेले. त्यानंतर मी सर्व अशा भाज्या चिरून घेतलेल्या होत्या. तिथं बघू शकता कांदा, टमाटा, ढोबळी मिरची आणि आलं लसूण ठेचून घेतलं होतं, एका ताटलीमध्ये काढून ठेवू घेतलं होतं. त्यानंतर आता कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलं, ते तेलामध्ये तेल तापलं की त्यामध्ये जिरं मोहरी टाकून तडका द्यायचा आहे. त्यानंतर बघा जिरं मोहरी चांगली तडतडली की मग त्यामध्ये आपल्याला कांदा बारीक चिरलेला टाकायचा आहे. तर त्या अगोदर मी म्हणजे कोणतीही भाजी बनवायच्या अगोदर सर्व अशा भाज्या बारीक चिरून घेत असते, एका ताटलीमध्ये काढून घेत असते. म्हणजे पटकनी मग गॅस जर पेटवला तर पटकनी भाज्या आपल्या पटापट टाकता येतात. परत कांदा टाकला की त्यानंतर त्यावर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा आपला पटकनी लाल होतो. तिथं बघू शकता असं पटकन लाल होतो. त्यानंतर कांदा लाल होतो तोपर्यंत मी आता मसाले काढून घेणार आहे. तर इथे मी पनीर मसाला घेतलेला आहे, बिर्याणी मसाला थोडासा आणि नगरी झटका घेतलेला आहे, थोडं थोडंच घेतलेलं आहे, कारण की लेकरांसाठी बनवायचे आहे. पिऊसी अजिबात तिखट नको असतं, खातात तसं पण शाळेत जायचे त्यामुळे. तर इथं मी पनीर मसाला घेतलेला आहे. पनीर मसाल्याची अख्खी पुडी टाकणार आहे, त्यामुळे थोडासाच बाकीचा कोणताही मसाला मी टाकलेला नाही आहे. थोडीशी हळद टाकली, थोडासा घाटी मसाला टाकला, म्हणजे घरी कुटलेला मसाला थोडं थोडंच टाकले, प्रमाण एक थोडं थोडंच टाकलेलं आहे, कारण की तिखट नको आहे शाळेत, जास्त तिखट नको, सिद्धीला नको वाटतं तिखट. लाल मिरची वाटलेली खातीन पण भाजी अजिबात तिखट नको असतं. तोपर्यंत इथं माझा कांदा छान असा लाल झालेला आहे. पनीरचे किस करण्याऐवजी असे बारीक बारीक काप केलेले आहे. त्यानंतर माझा कांदा लाल झाला, त्यामध्ये मग मी आलं आणि लसूण ठेचलेलं टाकलेलं आहे. दोन मिनिटाचंच परतून घ्यायचं आहे छान असं. तर त्यानंतर मग त्यामध्ये मी आता ढोबळी मिरची आणि टोमॅटो कापलेला टाकणार आहे. तर साधे जेवढ्या माझ्या भाज्या होत्या तेवढ्याच मी टाकलेल्या आहे यामध्ये. तर मला उभं काप करायचं होतं, पिहू सिद्धी काय करतात, उभं काप केलं की त्यानंतर ते कांदा तसाच बाजूला टाकतात, टोमॅटो तसंच बाजूला टाकतात आणि फक्त पनीर पनीर खातात आणि मसाला खातात. त्यामुळे बारीक का हे केलं होतं, कापलं होतं छान असं. आता छान असं परतून घ्यायचं, झाकण ठेवून थोडंसं पाणी टाकून शिजवून गाळ करून घ्यायचं आहे. तिथे बघा छान असं तेल सुटलेलं आहे. तर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, मग अशी कोथिंबीर चिरलेली दाखवली नव्हती, तर छान अशी कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे मी.
कोथिंबीर टाकले होते, थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मग जो काढलेला मसाला आहे तो टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. ते एक जो तेल सुटतो असतो छान असं परतून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा असं परतू परतू घ्यायचं आहे. तिथे मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून छान असा मसाला आपल्याला शिजून घ्यायचा आहे. छान असा गाळ करून घ्यायचा आहे. झाकण ठेवून पण पुन्हा असं छान परतू परतू घेतलं. जसं कोरडं व्हायला लागलं तसं तसं मी पाणी टाकलेलं होतं आणि छान असं परतून शिजवून घेतलेलं आहे मी. ढोबळी मिरची, टोमॅटो, कांदा वगैरे झाकण ठेवून असं बघा इथे छान असा मसाला माझा शिजलेला आहे. मग त्यामध्ये मी आता पनीर ॲड केलेला आहे. छान असं बघू शकता, मस्त असा वास सुटलेला होता. तर त्यानंतर मी आता जे काप केलेले होते पनीर टाकून घेतलेले आहे. तर पनीरसुद्धा पाच मिनटात छान असे परतून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये. तिथं बघू शकता असं छान असं. तर छान असं पनीर असं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये पुन्हा कापलेली म्हणजे मग अशी कापून ठेवलेली सगळी कोथिंबीर आता मी टाकून घेत आहे आणि चांगलं पुन्हा परतून एकदा घेत आहे. तर यामध्ये हवं असेल तर तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता किंवा नाही टाकलं तर चालेल. एक वाफ काढून घ्यायची आहे आणि असंच पनीर खायचं आहे. तर मग अशी मी मीठ टाकलं होतं, पुन्हा आता थोडंसं मीठ टाकलेलं आहे, टाकीत आहे. तिथं बघा छान अशा आपली पनीरची भाजी म्हणून तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. तर त्यामध्ये मी आता थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि एक वाफ चांगली काढून घेणार आहे. पनीरची भाजी खूप लय फेवरेट आहे. काल पनीर आणलं होतं, त्यातलं अर्धं पनीर काढून ठेवलं त्यांना फ्रीजमध्ये, सकाळी बनवलं. तर बघा डब्बा घेतला आहे भरायला. तसं डब्बा घे म्हणत नाही घेणार, पण फेवरेट भाजी मला जास्त दे. त्यानंतर आता त्यांना आंघोळ्या वगैरे घालायच्या आहे, शाळेत पाठवायचं आहे. मग त्यानंतर त्यांना जर शाळेत पाठवलं मग असं काम होतं. त्यानंतर बघा पिहूचा आणि वरदचा डान्स एकदा नक्की बघा.
कंबर हाय चाल शिगी शिगी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घेऊन देईन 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 देईन. माझी सासू तुझी मदन, माझी होणारी बदल.
परत तू कर बरं, तू कर बर,
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शिगी शिगी हाय किती सुंदर डिंपल, जे पाहिजे ते घेऊन देईन देईन देईन.
शिकी शिकी कर बरं. हा म्हण. एक नंबर तुझी कंबर शिकी शिकी. कसं करायचं शिकी शिकी?
एक नंबर तुझी कंबर शिगी.
काल इंजेक्शन दिलंय धनुर्वाताचं, ते शिकवते. झालं दमला बाबू. म्हणून आता निघा शाळेत. पप्पाचं जेवण झालं ना, जाय.
चौथी नाही तर दिलं.
पप्पाला पाणी दिलं का? पाणी दे प्यायला आणि जा मग शाळेत जायला.
माझी बॉटल राहिली मला.
मुझा बॉटल तू तर लय हे. चल जा पळा.